आत कुठं गेला मग?
मेन दरवाजानं आलाय पुढच्या.
पुढच्या दारातून गेला आणि बेडरूम मध्ये गेला.
ए पुरी माग थांबा, ते लय फास्ट येते अंग. पाटील साहेब रानात आहेत वाटतं.
लाईट नाही इथं.
लाईट आहे की आत आहे.
इथं नाही आहे, पॅसेज मध्ये नाही आहे, आत आहे.
मॅडम त्या हा त्या कपाटात गेलाय बघा शोकेच्या.
इकडे आहे.
हो का, या ड्रॉवर मध्ये गेला.
इथं
हा ते बाहेर आलंय ते. वर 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 आता या आता इथे ह्या ड्रॉवर मध्ये.
म्हणजे छोटा आहे का? बघा. ओके, जाऊ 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 जाऊ.
हे लांब थांबा.
धामण साप आहे. कपडे वगैरे सगळी पाडलेली आहे. कसा तो कपाटामध्ये गेलाय बघा. आणि
खूप किती मोठा आहे.
चिडलाय बघ कसला
हो, खूप वेळ झाला.
कसला आवाज करताय ते नागासारखा. आणि क्लासरूम मधलं सगळं साहित्य पाडलेलं आहे ना.
एका मिनिटात आत आलाय.
काय आहे?
धामण आहे, लय मोठा आहे.
एवढा चिडलेला आहे नागासारखा.
गेलेली लागतंय. घ्यायचं काय
हम्म. ज- जपून हं.
हातात
नाही बाई.
तू बाहेर.
ए, पप्प्या. नाही बाई, ओ, या इकडं.
केवढी आहे बघ.
मला बघून नाही वाटणार त्या. काय गो, ए ब- बघितलं कोणी? अर्णव, तू बघितलंस काय?
नाही.
अरे गो, घरात कोण नाही काय?
तू बाहेर जा. नाही, बाहेर जा.
काय गो बाई, झडती. मी मिली असती तिथंच पडली असती.
सर सर माझ शमिका सर.
गेली इकडे, लांब आलं ते.
ए ए खाली येईल ते तोंड, ते अटॅक करते सर.
ए ए बाई, पिशवीत घा- घालणार आहे ना ती?
चला.
होय.
होय, घालते.
ए शमिका, पोत एक आण मोठं.
ए, पॅक कर बाळा आता.
आणखी त्यांना व्हिडिओ करायला लागते का बस किती त्यांचं रोजचं काम आहे ते.
येतो गप की.
अण्णाच्या इथला यांनीच पकडलाय.
होय, कोणी फोन केला होता?
हा. मीच केलता की.
काय गो बाई, झडती. ये.
खाली आहे, खाली आहे, इकडे या साईडला.
ए, हे पोराने मागे सरा की.
होत नाही. ए बंधू, तू आवाज बंद,
ये, ती बघा की.
तू का बस की, सोडत नाही त्याने.
तू आवाज बंद कर, फक्त बस. तुला बघाय बोलवलंय ना, फक्त बस.
काय तर झालं म्हणजे काय करायचं? ती
दमवा लागलंय ते आणि
तिकडे ठेव, तिकडे बाहेर घेते ते.
चिडलेला आहे आणि
आम्ही रोज हेच करतोय.
होय.
त्याचा आवाज कसं काय
पाणी आणू?
पाणी आणा जरा.
बारटीतलं पाणी
ए बाई, हो, या की हो.
भरपूर आण.
ए, जा की तू.
ओ, काय व्हायला तुम्हाला?
ते आणि टीचर टीचर आहेत
तुला बघाय बोलवलंय का कशाला बोलवलंय?
एक दोन मिनिट.
ते, हे आले सर.
पाणी जरा द्या, पाणी आणि मग.
पाणी आण की पाणी.
दे. घे बाबा, दे तू तू. मग नाही कसा.
मग आण मग.
होय का?
जेवाय सुट्टी झाली ये.
हा, हे घ्या.
काय
मला मारायचं तेवढं कळते, बाकी काय कळत नाही. मी लय घाबरत नाही त्यांना, पण आपला प्रॉब्लेम थोडा वेगळा.
बाई, अगं निष्ठुर जात नाही ग.
पकडलाय मी.
अहो, लय वेळा भांडणं लागले त्या तिथे मुंगूस
नाही पण आपल्याला अजून घाबरला तेवढं दाखव.
नाही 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 बघू शकत आता.
त्यांचं बीपी बीपी वाढायचं.
तिला त्रास होतोय. बीपी वाढायचा.
रिस्क थोडी असते बस, बाकी काही नसते.
मग आता
म्हणजे त्याला पाण्यात हे करायचं.
चिडलाय, त्याला एका रूम मध्ये बंद केलं म्हणून.
ए मग मग
होतं द्यायला मला तर बाई.
एखादा ठिक्का घे रे बा.
तुमच्या ड्रॉवर मध्ये पण जाऊन आलतो.
नाही गप्पे, आणि साताऱ्यात पळत सुटायचं नसते, बघायचं तू कुठे जातो.
हा धामण साप आहे आणि इथं अं, म्हणजे पर्यावरण पण थोडंसं सापाचं झाड वगैरे आहेत. आणि हा रूममध्ये आत ना सगळे कपडे वगैरे त्याने पाडलेली, म्हणजे सगळं रूममध्ये गेलेलं. आणि एवढा मोठा साप असल्यानंतर एका म्हणजे रूममध्ये बंदिस्त राहिला ना, कोणता पण साप असू चिडतोय. जास्त करून धामण हा खूप चिडतोय. हा एवढा आवाज करत होता, पकडला पकडल्यानंतर तो चावायलाच येत होता, कारण की तो एका बंद म्हणजे खोलीत होता ना त्याच्यामुळं. आणि एवढं ऊन पण आहे ना, त्याच्यामुळं साप चिडतात. त्याच्यामुळे त्याला आम्ही पाण्यानं थंड केलं. आता थोडा थंड झालेला आहे. अं, तरी पण असा म्हणजे चावला तर काहीसुद्धा होत नाही. धामण चावला तर काहीसुद्धा होत नाही. नागासारखे विषारी साप चावले तर अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काही होत नाही, फक्त भ्यायचं नाही. आणि साप चाव विषारी साप चावल्यानंतर दोन ते दोन तासात म्हणजे हॉस्पिटलला जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं फास्ट हॉस्पिटलला जाणं गरजेचं आहे. आणि हा धामण सुंदर साप आहे. हा रूममध्ये आत गेलेला, त्याच्यामुळं रेस्क्यू केला. आणि यांचं मनापासून अभि काय हो नाव?
नरेंद्र माये.
गाव कोणतं? मोरगाव.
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 अं, पोलीस पाटील आहे.
हा पोलीस पाटील अ, मोरगाव यांच्या आत घरामध्ये गेलेला आणि आत असल्यामुळे रेस्क्यू करणं गरजेचं आहे. तो बिनविषारी जरी साप असला तरी हा म्हणजे बेडमध्येच होता आणि घरातले कोणी सुद्धा आत नव्हते, सगळे बाहेर होते रूममध्ये दरवाजा बंद करून. आणि त्याच्यामुळे तो जास्त चिडलेला आत असल्यामुळं. आणि यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा बिनविषारी साप वाचवला. बस उभा घेतला होता त्या बारक्या.
ते परत एक एक.
तुम्ही बघा किती भीत आहे आणि मुलं बघा तुमची.
ए थांबे, काय होतं? मी जातो घरात, दोन मिनिट जातो कुठे.
हात लावून बघ अर्णव.
ए काय बोलताय रे काहीतरी.
I am biology student. छोटी छोटी मुलं हात लावायला येतात आणि बायका बघा भिवून चालल्या तिकडे वर कसला.
नाही बाई बाई.
पिवळी झाली नाही असलीच एक असते.
नाही बाई, मला भीती वाटते. नाही बाई, ग बस. अरे, सापाला टच करण्याचा
त्या कुठल्या तर गावाला गळ्यात
शिरा झाला.
अरे स्वतः का पोत्यात चाललंय? मग जाणार की.
चांगलं पोत आहे ना बा.
इथं दारात क्यू कर.
ते मागचं बाहेर यायला लागले.
जंगलमध्ये
हा, जंगलात होता. जंगलमध्ये.
आपलं दंडोबा.
बंद होता.
दंडवाला सोडतात.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सापोसा निसर्ग.